सर्वप्रथम आपण भारतीय जनता पार्टीचा नारा देऊया भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी देव पाटेकर आणि आपल्या या सावंतवाडीच्या सर्व आराध्य देवता सर्वांना एक वंदन करू या ठिकाणी आम्ही नगराध्यक्ष त्याचप्रमाणे नगरसेवक या सर्व ज्या सीट आहेत या संदर्भात आम्ही पंधरा सीट आज या ठिकाणी अर्ज दाखल केलेले आहेत भारतीय जनता पार्टी ही जगामध्ये देशामध्ये आणि राज्यामध्ये आणि विशेष म्हणजे तळ कोकणामध्ये भारतीय जनता पार्टी एक नंबर वरती यापूर्वी होती राहणार आणि याच्या पुढे सुद्धा कायमस्वरूपी भारतीय जनता पार्टी एक नंबर राहणार विशेष म्हणजे देव उपरलकर आणि पाटेकर देव भारतीय जनता पार्टीला नक्कीच आशीर्वाद देईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतोय सावंतवाडीची जनता ही खूप सुज्ञ आहे माझ्यासारखा एखादा छोटासा कार्यकर्ता आणि आमचे सर्व सर्वसामान्य नगरसेवक हो। नगराध्यक्ष सर्व मंडळींना आशीर्वाद देतील असं मला खात्रीनिशीर वाटतंय याचं कारण असं आहे की अनेक अनेक वर्ष असंख्य वर्ष या परमेश्वराने पाटेकर देवाने समोरच्या पार्टीला या नगरपालिकेच प्रथम नागरिकत्व दिलेलं होतं याच्या पूर्वी सुद्धा असंख्य वर्ष सत्ता समोरच्या मंडळींनी भोगलेली होती माझं पहिल्या दिवसापासून माझ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचं एकच म्हणणं आहे विशेष म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्याचप्रमाणे विशेष म्हणजे आमच्या सर्वांवर लाडके आणि प्रेम करणारे कोकणचे सुपुत्र सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब त्याचप्रमाणे आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब आणि विशेष म्हणजे आमच्यावर प्रेम करणारे सन्माननीय खासदार नारायणरावजी राणे साहेब या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही सर्वांनी नगराध्यक्ष त्याचप्रमाणे नगरसेवक सर्व मंडळींनी या ठिकाणी देवाचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही सर्वांनी एकत्रित फॉर्म भरलेला आहे भारतीय जनता पार्टी ही जगातली मोठी महासत्ता आणि महा, महा ताकद असलेली एक परिवार आहे कालचा रिझल्ट आपण बिहारचा पाहिला असेल देशामध्ये ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं नाव घेतलं जात नव्हतं ज्या ठिकाणी एक सुद्धा सीट नव्हती अशी परिस्थिती असताना आज या ठिकाणी सन्माननीय सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्र आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवून आमच्या सर्व बिहारच्या जनतेने भारतीय जनता पार्टीला एक नंबरचा पक्ष म्हणून काल घोषित केलं त्याप्रमाणे मला पूर्ण खात्री आहे की तीन डिसेंबरचा गुलाल जन्ता हा भारतीय जनता पार्टीचा भगवा गुलाल असेल आणि हा गुलाल उडवल्यानंतर मी माझ्या आयुष्यातील प्रत्येक भाषणामध्ये सांगितलेलं आहे की सावंतवाडीचा कायापालट करणं आणि विकास करणं या मुद्द्यावरच आम्ही बोलणार आहोत समोरची व्यक्ती काय बोलणार कशासाठी बोलणार आणि कोणत्या हेतूने बोलणार याविषयी पत्रकार बंधूंनी आम्हाला बिलकुल विचारू नये अशी मी विनंती करतो आमचा मुद्दा पहिल्या दिवसापासून एकच आहे की सावंतवाडीचा विकास आणि सावंतवाडीचा कायापालट या ठिकाणी हॉस्पिटलचे प्रश्न आहेत रोजगाराचे प्रश्न आहेत नगरपालिकेमध्ये अनेक प्रसंग उद्भवत आहेत या ठिकाणी एखादा पेशंट जर अडचणीत असेल तर त्याला बांबोळीपर्यंत ने पर्यंत त्याचा जीव जातो की आजपर्यंत इतिहास आहे हे कुठेतरी बदल होण्यासाठी भारतीय जनता पार्टीची सत्ता येण्याची काळाची गरज आहे मला पूर्ण खात्री आहे की सावंतवाडीची जनता ही सुज्ञ आहे सुशिक्षित आहे आणि या ठिकाणी या सुज्ञ जनतेने संपूर्ण आमच्या सर्व नेत्यांवर माझ्या सर्व उमेदवारांवर भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक उमेदवारांवर विश्वास ठेवलेला आहे येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये मी माझे भारतीय जनता पार्टीचे सर्व विशेष पदाधिकारी आणि सर्वांना घेऊन एकत्रितपणे आम्ही संपूर्ण शहरामध्ये घरोघरी मी स्वतः म्हणा किंवा माझी सर्व मंडळी भारतीय जनता पार्टीच्या सर्व मंडळींना मी या ठिकाणी घेऊन घरोघरी दारोदारी आम्ही जाऊन दा लोकांना विनवणी करण्याचा प्रयत्न करणार आहोत परंतु मला एक खात्री आहे येणाऱ्या तीन डिसेंबरला आपण रिझल्ट पा, रिझल्ट पाहिल्यानंतर रिझल्ट हा आमच्या भारतीय जनता पार्टीचाच नक्की आपल्याला दिसेल आणि विशेष म्हणजे आज या ठिकाणी दिलेले सर्व उमेदवार हे सुज्ञ सुशिक्षित आणि या ठिकाणी उमेदवार पाहिल्यानंतर ते रवींद्र चव्हाण साहेब नारायणरावजी राणे साहेब किंवा नितेशजी राणे साहेब किंवा देवेंद्रजी फडणवीस साहेब या सर्वांना पाहूनच आपलं मतदान लोकांचा सुद्धा होणार आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देशाचे पंतप्रधान पालकमंत्री साहेब खासदार साहेब यांच्यावर पाहूनच हे मतदान होणार आहे आणि विशेष म्हणजे आमच्या या सर्व प्रतिनिधींवर पाहून हे मतदान होणार आहे आणि सर्व प्रतिनिधी सर्व आमचे नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे योग्य आहेत भारतीय जनता पार्टीसाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी पोषक असं वातावरण आहे मी तुम्हाला एवढंच सांगतो की आपण याच्या पुढे या सावंतवाडीमध्ये या पत्रकार बंधूंनी सुद्धा एक विचार केला पाहिजे की आता मुलं आहेत ती पाच दहा वर्षाने मोठी होतील त्यांच्यासाठी ते रोजगाराचं दालन या ठिकाणी असणं आणि त्याच्यासाठी प्रयत्न करणारा एखादा माझ्यासारखा का कार्यकर्ता का प्रयत्न करतो तुम्ही सुद्धा आम्हाला सपोर्ट करावा अशी मी आशा बाळगतो नगराध्यक्ष पदाचा भाजपचा उमेदवार कोण असेल कारण दोन उमेदवारी अर्ज दाखल झाल्याचा समजतो या ठिकाणी आमच्या पक्षामध्ये एक शिस्त आहे एखादा उमेदवार दिल्यानंतर तो उमेदवार हा पक्षाने दिलेला उमेदवार असतो तो कोणी असू दे सर्वसामान्य घरातलं असू दे किंवा राजघराण्यातला असू दे पण पक्षाने एखादा शब्द दिला की तो आम्ही जमिनीवर पाडायला देणार नाही कारण आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये शिस्त आहे आणि ही शिस्त या ठिकाणी पूर्ण देशात पाळली जाते आणि तीच शिस्त सावंतवाडी मध्ये पाळली जाणार आहे त्यामुळे सौ भोसले यांना आम्ही या ठिकाणी नगराध्यक्षाचे उमेदवार भारतीय जनता पार्टीकडनं घोषित करत आहोत त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या नगरसेवकांची वीस जणांची लिस्ट आहे त्याच्यात एक सुशिक्षित वर्ग मानणार असा प्रकारचा वर्ग आमच्या या नगरसेवकांमध्ये आहे आणि उत्कृष्ट युवक सुद्धा या नगरसेवकांमध्ये आहेत आणि उत्कृष्ट महिला सुद्धा या ठिकाणी यांचं सगळ्यांचं कार्य निवडून आल्यानंतर घरी बसायचं नाही आहे तर त्या ठिकाणी माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांना सांगेल की निवडून आल्यानंतर तुम्ही लोकांची दारोदारी जाऊन काम करावी लागणार आपण कॅबिन मध्ये बसून संपूर्ण जो काय कार्यक्रम आहे तो पाहायचा नसून तर लोकांच्या घरोघरी जाऊन लोकांची कार्य करणं पुढील पाच वर्षांनी मतं मागायची गरज नाही आपल्या प्रत्येकाच्या वॉर्ड मध्ये विकास झालेला दिसला पाहिजे याच्यासाठी माझ्यासारखे सर्व कार्यकर्ते आमचे सन्माननीय अनिलजी निरवडेकर सर आहेत बनजी बबनराव साळगावकर साहेब उपनगराध्यक्ष नगराध्यक्ष होते साहेब आमचे सुधीरजी आडवडेकर आहेत राजू बेग साहेब आहेत आलेकरजी आहेत ही जुनी मातब्बर माणसं आमच्या या पोळीमध्ये आहेत त्यामुळे मी एकच विनंती करतोय भारतीय जनता पार्टी मध्ये कोणताही भेदभाव नाही आहे सर्व एकत्रितपणे आम्ही सर्व मंडळी हे जे इलेक्शन पूर्ण पार पडणार एवढं मी सांगू इच्छित नाही बघा ते ज्येष्ठ आहेत आता एवढ्या मोठ्या ज्येष्ठ मंडळींवर मी बोलण्या एवढा मोठा नाही आहे भारतीय जनता पार्टीमध्ये महाराष्ट्र राज्याचे लाडके देवा भाऊ आहेत रवींद्रजी चव्हाण साहेब प्रदेश अध्यक्ष आहेत सन्माननीय पालकमंत्री साहेब आहेत या सर्वांचं एकमत झाल्यानंतरच आम्ही हा भारतीय जनता पार्टीने निर्णय घेतलेला आहे खालच्या तळागाळातील प्रत्येक व्यक्तीचं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टी म्हणून आपण या समोर समाजासमोर जावं आणि आमची सुद्धा एकदा ताकद समाजासमोर यावी हे काळाची गरज असल्यामुळे आम्ही समोरच्या विरोधकांना फायदा होईल तोटा होईल हे आम्हाला बघायचं नाही आहे आम्हाला एकच बघायचं आहे की या सावंतवाडीचा विकास कसा होईल इतकी होईल पंचवीस तीस चाळीस वर्ष आपण समोरच्या सर्व मंडळींना चान्स दिला पाटेकर देव आम्हाला नक्कीच द्यावी चान्स दे आणि माझ्यासारख्या युवक आणि या ठिकाणी का दिली आहे तर या सावंतवाडीचा विकास होण्यासाठी आपण गोव्याच्या सीमेवरती आहोत इतर नगरपालिका बारामती पुणे किंवा इतर कुठेही जावा तुम्ही डेव्हलपमेंट झालेली आहे पण आपल्याकडे डेव्हलपमेंट असलेली आहे डेव्हलपमेंट थांबून आपण डेव्हलपमेंट करण्यासंदर्भात आपण सर्वांनी एकत्रित काही न्यूज नाही नमस्कार त्यांना कारण ते वडीलदारी आहेत एवढ्या मोठ्या माणसांसमोर बोलण्या एवढा मी मोठा नाही पहिल्या दिवसापासून सांगितलं आहे ते वडीलदारी आहे आपण पत्रकार बंधूंनी या गोष्टीवर नो कमेंट घेणं योग्य आहे तुला गोष्टीला पूर्ण विराम द्यावा पडिर जय filt भाल